एक चमचा मीठ टाकते मी, हळद टाकते हळद टाकते अर्धा चमचा. हिरवी मिरची आपण टाकले, त्यामुळे आता लाल तिखट नाही टाकत आहे मी. तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर टाकू शकता लाल तिखट पण. एक छोटा चमचा ओवा घेतला आहे तो टाकते, कारण चण्याची डाळ असल्यामुळे खाताना पोटाला त्रास होतो. आणि हा एक कांदा घेतला बारीक कापून मी, तो टाकते. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मिश्र डाळीपासून गोळा भजी कसे बनवायचे ते बघणार आहे. त्यात आपण गाजर पण किसून घालणार आहे, म्हणजे हेल्दी अशा आजचे आपले भजीची रेसिपी होणार आहे. लहान मुलं गाजर खायला कंटाळा करतात, म्हणून असे आपण भजीत वगैरे घातले तर ते आवडीने खातात. ते आज आपण गाजर किसून घालणार आहे त्या भजी मिक्स गोळा भजीमध्ये. चला तर मग मिश्र डाळीचे गोळा भजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मिश्र डाळीचे गोळा भजी बनवायला मी हा तीन प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. ही चण्याची डाळ आहे एक वाटी, ही मुगाची डाळ घेतली एक वाटी आणि ही उडदाची डाळ घेतली एक वाटी. मुगाच्या डाळीला थोडे थोडे साली आहेत, त्या धुतल्यावर निघून जातील. आता मी तिन्ही डाळी समप्रमाणात घेतल्या आहेत. तुम्हाला जर कोणता कोणती डाळ कमी जास्त करायची असेल तर ती करू शकता. सेमच प्रमाण घेणं जरुरी आहे असं काही नाही आहे, कमी जास्त करू शकता कुठली पण डाळ. ह्या तिन्ही डाळी मी स्वच्छ धुवून दोन ते तीन तास भिजत घालणार आहे पाण्यामध्ये. त्याला सर्व डाळी धुवायला घेऊया. सर्व डाळी मी तीन ते चार वेळा ह्या मिक्स करून धुवून घेतल्या आहेत. आता याला आपल्याला दोन तास भिजत घालायचं आहे, दोन ते तीन तास. तीन तास झाले आहेत, डाळ आपली छान भिजली आहे सर्व डाळी. आता याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पाणी काढून वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमधून.
सर्व मी मिक्सरच्या भांड्यात डाळ काढून घेतले. त्याच्यात हे एक इंच आल्याचा तुकडा टाकते आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या टाकते. स्वच्छ धुवून कापून घेतल्या थोड्या. हे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. थोडं दरदरीतच वाटायचं, एकदम बारीक पेस्ट नाही करायचे. अशी सर्व आपण डाळ वाटून घेतली. अशी थोडी दरदरीत वाटायचे, एकदम बारीक पेस्ट नाही करायचे. त्याला आपण भांड्यात काढून घेऊया. त्यात एक चमचा मीठ टाकते मी, हळद टाकते अर्धा चमचा. हिरवी मिरची आपण टाकले त्यामुळे आता लाल तिखट नाही टाकत आहे मी. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल तर टाकू शकता लाल तिखट पण. एक छोटा चमचा ओवा घेतला आहे तो टाकते, कारण चण्याची डाळ असल्यामुळे काही काहींच्या पोटाला त्रास होतो त्याच्यामुळे. आणि हा एक कांदा घेतला आहे बारीक कापून मी, तो टाकते. आणि ही कोथिंबीर घेतली आहे ही टाकते. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे सर्व आपलं मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यात हे मी गाजर किसले ते टाकते. छोट्या साईजचं गाजर होतं, लहान मुलं अशी पण गाजर खात नाहीत म्हणून असं भजीमध्ये वगैरे टाकून दिलं तर त्यांच्या पोटात पण जातं. पण मिक्स करून घेणार आहे मी व्यवस्थित. सर्व मिक्स झाले. आता आपण भजी तळायला घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे मी आधीच. गॅसवर आपलं तेल तापलं आहे. आता हे भजीचं मिश्रण घेताना थोडासा हात आपल्याला ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे हाताला मिश्रण चिटकत नाही. आणि असा एक एक गोळा उचलून तेलात सोडायचा आहे आपल्याला. मला हाताने नसेल जमत तर चमच्याने टाकलात तरी चालेल. असं थोडा वेळ आधी त्याला खालून एका साईडने व्हायला द्यायचं आहे, नंतर आपण त्यात चमचा घालायचा आहे. एका साईडने छान झालेत आपले भजी, वर पण आलेत ते हलके होऊन. त्याला पलटून घेऊया आपण.
छान लाल झाले आपले सर्व साईडनी भजी. आता काढून घेऊया याला आपण. अजून एकदा टाकते मी, असा हात ओला करून घ्यायचा आहे. असे झालेत एका साईडने, आता पलटून घेऊया. दोन्ही साईडनी छान झालेत हे, आता आपण काढून घेऊया. असे आपले मिश्र डाळीचे गोळा भजी रेडी आहेत, हेल्दी आणि पौष्टिक. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.